Alnai farmer producer company आणि सलाम किसान यांच्या संयुक्त विद्यमानं संगमनेर तालुक्यातील निमगाव भोजापूर या ठिकाणी शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलं गेलं. या मेळाव्यात शेतकऱ्यांना अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या रुद्रा या कीटकनाशक औषधाची माहिती दिली गेली. रुद्रा कीटकनाशक हे शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलंय. तुमच्या पिकांवर याची अवश्य फवारणी करा असं आवाहन मॅनेजिंग डायरेक्टर साहिल फटांगरे यांनी केलंय.
ड्रोनची सुविधा आपण चालू केलेली आहे हे तर सर्वांना माहीतच आहे, पण जिथे जिथे आपला ड्रोन जातोय तिथे तिथे आपण येत्या काळामध्ये हार्वेस्टरची सुविधा आपण शेतकऱ्यांना देणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना आता इथून पुढे शेतात जाण्याची जास्त गरज नाही पडणार. त्यांची सगळे कामं जे आहेत ते यंत्राच्या साहाय्याने फास्ट आणि त्याची खरेदीही आम्ही करणार आहोत. आता आमची ड्रोनची सुविधा शेतकऱ्यांना काही नवीन नाही राहिलेली. अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनीतर्फे आम्ही लवकरच सोयाबीन आणि मका या पिकांसाठी हार्वेस्टरची सुविधा घेऊन येत आहोत. तर त्यामध्ये आता शेतकऱ्यांना कुठेही जायची गरज पडणार नाही, कोणत्याही मजुराची आवश्यकता भासणार नाही आणि आम्ही त्याची खरेदी करणार आहोत सोयाबीन आणि मकाची. तसंच आमचं जे रुद्रा म्हणून कीटकनाशक आहे ते अख्खा संगमनेर तालुका गाजवतोय. जवळजवळ आम्ही एक हजार लिटर या औषधाची विक्री केलेली आहे आणि शेतकरी त्याच्या रिझल्टबद्दल अत्यंत समाधानी आहेत.
यावेळी प्राईम ग्रुप आणि सलाम किसान कंपनीच्या संस्थापिका धनश्री योगेश मानधानी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी अक्षय खोब्रागडे यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम महाराष्ट्राचे हेड रोहित पाटील यांनी सलाम किसान मार्फत दिल्या जाणाऱ्या योजनांची शेतकऱ्यांना माहिती दिली. तर अर्जुन या ड्रोनचे सोयाबीन पिकावर फवारणीचं प्रात्यक्षिकही घेतलं गेलं. यावेळी शेतकरी उद्धव फटांगरे यांच्या सोयाबीन पिकावर रुद्रा या कीटकनाशक औषधाची फवारणी केली गेली. तर रोहित पाटील यांनी ड्रोनद्वारे फवारणी केल्यामुळे शेतकऱ्यांना काय फायदे होतात हे समजावून सांगितलंय.
अलनाई अ, या फार्मर प्रोड्युसिंग ऑर्गनायझेशनच्या तर्फे नॅनो युरिया इफकोचा नॅनो नॅनो युरिया नॅ- नॅनो डी ए पी संगमनेरच्या पंचकृषी फवारतो आहे. सलाम किसान मार्फत आपण अ, ड्रोनची सुविधा, अर्जुना ॲडव्हान्स हा ड्रोन आपला आहे, त्याच्या मार्फत आपण अ, ती सुविधा देत आहे. तरी जे आपल्याला सलाम किसान मार्फत काढणी अ, पासून ते काढणी पश्चात सर्व सुविधा आपण देतोय. तर अ, आपल्या अ, आपल्या फार्मर प्रोड्युसिंग ऑर्गनायझेशनच्या मा- मार्गदर्शनाने जेवढ्या काही इथं शेतकऱ्यांना मदत करता येईल तेवढे आम्ही अ, नक्की करू. की अ, जर आपण अ, एक ड्रोन, आता बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की बाबा पाण्याचा अ, एवढा आपण दहा लिटरमध्ये पाण्यामध्ये एवढं इफेक्टिव्ह होऊ शकतं का? तर फक्त एक अ, आपण असं एक जर उदाहरण घेतलं की अ, जर आपण एक कोणती जर गोळी खाल्ली तर आपण त्याच्यासोबत सर्वसाधारणपणे एक अ, अर्धा ग्लास किंवा एक ग्लास पाणी घेतो, त्याचा आपल्याला रिझल्ट येतो. पण आपण जर त्या एका गोळीसोबत दहा लि ग्लास पाणी प्यायचं म्हणलं तर ते शक्य नाहीये. रिझल्ट येणार पण त्याचा त्रास पण आपल्याला होणार आणि थोडासा डिले होणार. तर जर आपण फक्त त्या पद्धतीनं जर आपण प्रॉपर वेनं प्रॉपर जेवढं अमाऊंट सांगितले त्या पद्धतीनं जर आपण स्प्रे केलं तर शंभर टक्के आपला रिझल्ट आहे. आपण बऱ्याच अ, शेतकऱ्यांच्या फील्डवर जाऊन डेमॉन्स्ट्रेशन घेतलेले आहेत आणि तिथं रिझल्ट आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अ, बिनधास्तपणे फवारू शकतात.
तसेच इफको कंपनीच्या वतीनं नॅनो युरिया लिक्विडचे फायदे सांगितले गेले. पन्नास किलोची एक युरिया बॅगचं काम एक नॅनो युरिया बाटली करतं, त्यामुळे शेतकऱ्यांना यापासून फायदा मिळतो, असं कंपनीचे तुषार गोरड यांनी सांगितलंय.
तर आपल्याला माहिती आहे दाणेदार युरिया आणि हा नवीन आलेला इफकोचा नॅनो युरिया आहे. तर ह्याच्यात मी थोडक्यात एवढंच सांगेल की नाही का, दाणेदार युरिया आपण जो वापरतो ते जे आपल्या शेतीला असतील दुष्परिणाम म्हणजे कसे की हवेमार्फत हवेचा प्रदूषण असेल, पाण्याचं प्रदूषण असेल आणि पिकाला पण जमिनीला पण नुकसान आहे. तसा हा नॅनो युरिया आहे ना, तो पिकांना डायरेक्ट उपलब्ध होतो, त्यामुळं तिथं तुमच्या मातीचा असेल, हवेचा असेल, कोणताही दुष्परिणाम दिसत नाही. बरोबर आहे का? पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, दाणेदार युरिया आपण ज्यावेळेस पिकाला टाकतो त्यावेळेस ते पंधरा ते वीस टक्के फक्त पिकाला उपलब्ध होते, बाकीचं हवेमार्फत असेल, पाण्यामार्फत असेल, उडून जाण्याचं लॉस व्हायचं प्रमाण खूप जास्त आहे. तसा हा नॅनो टेक्नॉलॉजीचा युरिया असल्यामुळं आपण स्प्रेइंग मार्फत म्हणजे फवारणीद्वारे आपण पिकाला देतो, त्यामुळं हा पिकाला डायरेक्ट उपलब्ध होतो. ह्याची कार्यक्षमता डायरेक्ट नव्वद टक्के आहे, म्हणजे हा पिकाला डायरेक्ट उपलब्ध होतो. तसेच आपल्याला माहित आहे की दाणेदार युरियाची किंमत हे दोनशे सहासष्ट सदुसष्ट रुपये आहे, तर हा आपल्याला हा दोनशे पंचवीस रुपयात वीस टक्केवाला इफकोचा नॅनो युरिया भेटतो, म्हणजे इथं तुमच्या खर्चाची पण बचत होती. त्याचबरोबर वाहतुकीचा खर्च असेल, आज दाणेदार युरियाची एक गोणी संगमनेरला किंवा कुठेही जाऊन आणायची असेल तर आपल्याला शंभर रुपये पन्नास रुपयाचं पेट्रोल जळतं, तिथं ते भेटू शकत नाही कधी कधी. तर हा आपल्याला सोयीस्कर आहे आणण्यासाठी पण, खिशात पण आपण घेऊन येऊ शकता, म्हणजे आणण्यासाठी वाहतुकीसाठी सोयीस्कर आहे, जागा पण ह्याला खूप कमी लागते, पर्यावरणपूरक आहे आणि किमतीमध्ये पण ह्याचा फायदा आहे. इनडायरेक्टली शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये याची वाढ होते आणि खर्चाची बचत होते. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हा नॅनो युरिया फवारावा आणि याचा लाभ घ्यावा.
शेतकऱ्यांनी देखील रुद्रा हे कीटकनाशक औषध आपल्या मका आणि सोयाबीन पिकावर मारल्याचे अनुभव सांगितले.
मी या Alnai food farm producer कंपनीचं रुद्रा औषध खरेदी केला आहे मका मकाच्या पिकावर आळाईसाठी. तर त्यात मला असा प्रभावी असा इलाज वाटला. त्यावर मकाची सगळी आळाई पूर्ण गायब झाली. त्यामुळं मी ते सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की हे तुम्ही याचा वापर करून पहा एकदा आणि तुम्हालासुद्धा अनुभव येईल.
आताच हे रुद्रा नावाचं औषध आम्ही तीन चार दिवसानंतर पूर्वी वापरलं होतं आणि याचे फायदे असे की आमच्या शेतामधले कीड, बुरशी या सगळ्यांचा नायनाट झालेला आहे.
Alnai farm.
विशेष म्हणजे हे औषध जैविक प्रकारे बनवलेलं आहे की ज्याच्यामध्ये नीम तेल, करंज तेल आणि आदी वनस्पतीचा समावेश यांनी या औषधामध्ये केलेला आहे आणि यामुळे हे औषध पूर्ण जैविक पद्धतीनं असल्यामुळं याच्यामध्ये रासायनिक कुठल्याही प्रकारे गुणदोष नसल्यामुळं पूर्णपणे हे आपल्या शेतीला तसंच मानवहितासाठी हे रुद्रा कंपनीचं औषध ऑनलाईन फार्मर प्रोड्युसर कंपनीचं हे रुद्रा नावाचं औषध हे वापरलेलं आहे आणि मी माझ्यासारख्या तमाम शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो की तुम्ही सुद्धा या अ, औषधाचा वापर करून पूर्णपणे जैविक शेतीकडे वळावे अशी मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्धव फटांगरे होते. तर कार्यक्रमासाठी Alnai Farmer Producer कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर साहिल फटांगरे, इफको कंपनीचे क्षेत्र अधिकारी तुषार गोरड, सलाम किसान कंपनीचे पश्चिम महाराष्ट्र हेड रोहित पाटील, मोहन उद्धव फटांगरे, कल्पना कुटे, उद्धव फटांगरे, अतुल कडलक, संतोष कडलक, सुरेखा तेलोरे, इफको कंपनीचे क्षेत्र पर्यवेक्षक नितीन पडघम, राजेंद्र फटांगरे, शिवाजी फटांगरे, मनोज फटांगरे यांसह शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.